नमस्कार मित्रांनो, मी सुष्मित. स्वागत आहे तुमचं चला फिरूया चॅनलवरती. तर सकाळ सकाळी स्वागत आहे. आम्ही आलो आहे मध काढायला, गावचं ओरिजिनल हनी. तर आता आम्ही जातो बाद्यामध्ये. तर चला जाऊया. आमच्यासोबत आहे ईश्वरी. काय बोलताय?
काय म्हणतो?
ईशू, किती लांब आहे अजून?
अजून लय लांब. शेतात ना गेला ना, वरती उगवला की लय लांब आहे. या काय खडक असतात त्याचे पण पातेर उगतात. पातेर असतात. दादा, नको बोलायला खय हा.
बाद्यात.
बाद्यात पण माहिती आहे, वरती पण आहे बादो आणि हय पण आहे. वरच्या बाद्यात की खालच्या बाद्यात? नाही, नाही कळत.
तुला व्हाळातून वरती उगव.
हो तर. इकडून जाऊया आपण सरळ. भेटतात बादो तो बघ. खडक तुला. अजून जाऊ.
तुला बरी व्हाळ माहिती.
आम्ही इलेलो बाद्यात जांबी करूक.
ईशू, वाघ बीग बघितलं की नाही?
मग.
होय.
हयच. इकडे एकदम लांब बिल लावा. होय, आम्ही जांबी चवळता. अजून पुढे चल. बैला खडक.
आम्ही आता पोचू आमच्या स्पॉटवरती. मध काढतात तिकडे, भाऊ लोक आहेत, बहीण आहे, भाऊ आहे, दोन भाऊ आहेत.
तर जाऊया आपण. ते रस्ता जरा आपल्याला अनुभव नाही आहे इकडचा. इशू, वाटेने चाल ना, कुठून पण नको चालू, काय असलं तर.
आता पुढचीच वाट नाही माका माहिती आहे.
त्या आईला.
पाठची मी वाट बघितलोय. इकडून, इकडून. हा, बरोबर. इकडून. इकडून आम्ही गेलेलो.
आम्हाला काय माहिती नाही, मी इशूच्या भरवशावर चाललोय.
हा, बरोबर वाट दादा, बरोबर. ही बघ, इकडूनच जाऊचा.
कुठून?
इकडून, आम्ही तिकडून गेलेली. हे बघ.
इशू, वरून चाल.
चल.
चला, चला. हळू.
होय, पुन्हा येऊन उतरले. चल दादा, माहिती आहे. ही बघ, कळली पण वाट. बरोबर वाट उतरली. ठीक आहे.
इशू, गोट्या भाडातच हत. खाली काटे झाड आहे.
खाली असतील बघता. पप्पू दादा, तू आता माका नेतोस. माका इकडचं काय पुढचं माहिती नाही या. इथं यो बाजूचं माहिती. हा, इथून.
अरे गोट्या बोललो भाडातून चल.
हयच असती. हयसर पुढे जाऊचा. पाथऱ्यातनं जाऊ ते आम्ही हयसून गेलेली. आपली दाखव, इथेच जांभीचं घर.
ये बाई, हो बाब्या. आणि खडकात नाही जात तिथे. तर मध काढायला गेलो आहे मी, आता तुम्हाला दाखवतो तिकडे. आता आम्ही थोड्या वेळामध्ये पोचू. इबू दादा, आमचा गोट्या दादा तिकडे मध काढत आहे, तर आपण तिकडे जाऊ. तर मी तुम्हाला दाखवतो तिकडे कसं असतं ते. खूप काटे बिटे आहे. काय गो? ह्याका सांगा तिथे सरळ येते तुका.
बघ मांजर बघ.
गोट्या भाई चढलेले आहे वरती, जांभळं टाकतात. हा टाक खाली,
काय लागला डोळ्यात?
दीदी, दीदी.
टाक खाली, टाक.
ये पडशी.
आम्ही आता जांभळं गोळा केलेली आहेत.
हे बघा नारी भाई उतरतोय आमचा.
ही बघा, ही एवढी जांभळं भेटलेली आहे. आणि हा आमचा
उतर उतर जांभळा
माणूस उतरतोय उघडा.
नगडा.
हा एक व्हिडिओ काढतोय.
दीदी,
ब्लॉगर.
ही एसू जमवते आणि आम्ही आता मध काढतोय परत परत परत.
उघडा नगडा.
हे आहे जांभळं, मस्त मस्त.
दादा दे.
माणूस, ए उघडा माणूस,
काय करता?
हा बघ उघडा माणूस.
जांभळा.
छी.
तेव्हा खाली जाय आळा.
चिंगम खाल्लेस तू? दे.
हे फोटो काढ ना सगळ्याचा, ती पकड अशी,
काढ.
हे बघ, हे काढ.
पकड हे. ए होलात ना पडते.
मस्त जीप जांभळी जांभळी.
जांभळी.
हे पकड असा फोटो काढतो.
आणि ही आमची चांबळी.
हातात घे ना, हातात घे ती पाना सोड आणि हातात घे बाकीची. हाय ती हातात घे, हातात.
चिंगम इशू खाशील नाही तर गिळशील.
बोलू नको का?
त्याच्यातून काढ.
मित्रांनो, मेहनत करून एवढीशी जमा केली आम्ही. आपला आहे बंडूबाई.
चलो कुठून जाऊया आपण?
बघ इकडे.
जाऊया खाली.
हा, बघ ह्याच्यात मस्त आहे.
कुठून जायचंय खाली? चलो नीचे. हा वाकून झुकून चालायला लागतंय.
ही बघ पानं.
काबं काढलेला दाखव.
कुठे?
काबं डब्याचा.
डब्यात मध ह्या पकड नाही.
येशू डबा खोलून दाखव.
खाशी.
खया
मधाचा कार्यक्रम झालेला आहे.
ए ही बघ पानं खाली फेकला नाही.
एक आता दुसरा चालू.
हे देख,
दीदी
ती पानं घे येशू.
कुठची
ही बघ खाली.
एवढूसा मध निघालाय. दाखव जरासा.
अशी पकड.
भाई माशा आहे याच्यामध्ये तर.
अरे खा.
हा
जरासं ते पुढे जरासं ते
अरे घे ना.
ए गोट्या हे पकड.
खंय नेतो?
टेस्ट करूया.
घरी ते बंद डायरेक्ट.
मध
ठेव तुझ्या दे.
आता लवकर जाऊया याच्याकडं.
काम सुरू आहे.
काढतो खया. काढ ना तोडताना.
किती वाजता?
एक घाव
एक वाजता रे.
एक तुकडा. त्याच्यामध्ये थोडासा मध आहे आणि पहिलाच काढलेला आहे ऑलरेडी थोडासा.
आव्हान वाटतं त्यांचं घर बघत. मुद्दा वाटतं सगळा. हा धर
हे आहे जांभळं, हे आहे इशू.
धर, उचल उचल. थांब थांब.
तुम्ही जांभळं खाल्लात?
अरे
किती खाल्लात?
मी खाल्ले पण नाही आहेत, एकच खाल्लं.
एकच खाल्ला.
मला वाटत नाही याच्याकडे.
हे जांभूळ
खया.
ओरिजिनल काय बोलतात रे जांभळाचं काय बनवतात?
ओरिजिनल काय जांभळाचं काय नाही.
नाही
बनवता थंड
काय काय बनव
अरे
थंड.
काय
वाईन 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 वाईनच बनवतात ना.
काय म्हणतो?
हे कुठं नाही कसं भोकलो यांका? कुठं नाही कसं भोकलो?
ओळखीचा.
नाही रे, यांका भोको.
आमका माझं ओळखी.
हे आपला शूटर,
हा
तुका हय ठेवता आता नाही ना, काय ठेवून जाऊया.
बॉडीगार्ड, बॉडी बिल्डर.
चला चला.
पहिले असे मारू ना.
कसे मा
तुझा फोन फोडशील.
ब्लॉगर आहे तो. फेमस फेमस झालास ना म्हणता.
फोटो काढू कैसा?
लाकूड थोडे
लाकूड तोड्या.
एक गोष्ट आहे लाकूड तोड्याची.
वाळातला लाकूड.
आमचा लाकूड तोड्या लाकूड तोडत होता.
पण नाही वाटत. बस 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 बस.
हे या बाजूक मार, त्या बाजूक मार.
काय आहे?
लाकूड तोडता तोडता त्याला 3 कुऱ्हाड ना, हा बंडू,
काय आहे?
काय
3 कुऱ्हाड भेटल्या त्याला.
काय नाही.
एक भेटली सोन्याची, एक
कमी आहे
काय बात.
सोन्याची.
काय ह्या अंगात टी शर्ट घाल.
गरम किती होता.
पकड.
माझ्या किती घाम फुटला. जांभळा मस्त भेटते खाऊ ना.
भाई लाकूड तोडतोय.
जीभ बघ कशी झाली सगळ्यांनी.
मोठे हवे.
हा मोठी आता काय ना अण्णा.
का
मोठे लोशाने काउंटर मिळते.
ते इकडची पुलाजवळची धरली का?
लोशाच्या पुला लागली ना ती धरली असं.
धरली हा.
जाऊया.
का नाही होत.
हा
हे ह्या अँगलला रे गोट्या.
हय अंडी होत. नवीन आहे वाटतं ते.
सोन्या पैसा व्हिडिओ नको, ह्या अँगलला.
तो तसं मी लाकूड नाही टाकतो खाली.
सोन्या परत म्हणाल माझा व्हिडिओ काढला.
माझाच व्हिडिओ कशाला काढ भाई?
सोन्याचं काढूच नको.
व्हायरल झालो होतो.
पहिलो डिलीट कर.
व्हायरल झालो होतो तो.
तुझा जरा शॉर्ट आला आता काय करणार?
पहिलो डिलीट कर. मला माहित नाही, डिलीट कर. हा सोन्या,
ही आपली मंडळी
फुकट खाऊ.
फुकट गाव हानी.
हे आहे फुकट खाऊ ऐशू.
याची फुकट गाव आहे तू.
काळू.
काळू वो काळू.
चायला आम्ही येणार होतो बाईक घेऊन. बाईक घेऊन येणार होतो आपण.
गणपती पुळ्याला जाऊया. गणपती पुळ्याला जाऊया, चला.
डबू घेतो.
आण लवकर.
हे बघा मित्रांनो, जिसका था इंतजार.
धर धर धर.
हे चावणार रे लोक. बसले बसले
मला केसाक लागलो तर.
हो पोळी झाली कंप्लीट.
ते पिसाळलेले आहेत. त्याच्या घरावर अटॅक केलाय.
नीट पकड. हा,
माझं असं साधू व्हिडिओ काढ ना.
त्याच्याकडे जा मोबाईल.
साधू काढ लवकर. बंडूच्या मोबाईल
तुम्ही असे घेऊन विकायला बसलायत.
10 रुपये, 10 रुपये.
10 रुपये वाटा, 10 रुपये वाटा बोलीसू.
मंडळी, 10 रुपयाला आहेत.
10 रुपये वाटा असेल तर घ्या, नाही तर इथून वटा.
बोल तू.
असं बोल. बोल, 10 रुपये वाटा, 10 रुपये वाटा.
बंटू डबो आहे ना.
आ
दादा.
मस्त मजा आया.
मजा आली.
मित्रांनो, हे आहे मध ओरिजिनल लाकडाचं.
ओजी.
हे बघा, एक नंबर क्वालिटी आमच्या गावालाच भेटतं राजापूरमध्ये.
ए बाबा, सगळीकडे.
पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट.
ओजी ओजी.
भाई, खरंच कॉन्टॅक्ट करतील हे लोक. आणि व्हिडिओ हे कर रे.
हा? जरासा.
व्हिडिओ पॉज कर.